नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फ्लावरची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. फ्लावर स्वच्छ करून कट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी फ्लावर बारीक चिरून घेतलेला आहे. फ्लावर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. फ्लावर मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. चला तर आपण आता फ्लावरची सुकी भाजी बनवून घेऊया. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये साधारणतः 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. त्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होतोय तोपर्यंत अर्धा चमचा हळद त्यामध्ये घालायची आहे. फ्लावरची भाजी झणझणीत बनवायची होती म्हणून त्यामध्ये साधारणतः 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. कांदा छान असा भाजलेला आहे, मसाला पण परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये जो फ्लावर चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे तो आता परतून घ्यायचा आहे. आपल्याला ही भाजी पाणी न घालता शिजवायची आहे. पाणी न घालता वाफेवरती शिजवलेली फ्लावरची भाजी चवीला अप्रतिम लागते. त्यामध्ये फ्लावर घातल्यानंतर सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी शिजवत असताना पाणी घालायचं नाही. फ्लावर धुतल्यानंतर थोडासा ओलसरपणा आहे आणि त्यावरतीच आपल्याला वाफेवरती ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे, म्हणून मंद गॅसवरती ही भाजी छान अशी शिजू द्यायची. वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सर्व एकत्रित छान असं परतून घेतलेलं आहे आणि मंद गॅसवरती झाकण ठेवून पाणी न घालता ही भाजी छान अशी शिजू द्यायची आहे. अधूनमधून 2 ते 3 वेळा सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं, कारण पाणी घातलेलं नाही त्यामुळे भाजी लागण्याची शक्यता असते. म्हणून थोडंसं एकसारखी भाजी शिजण्यासाठी सर्व एकत्रित छान असं 2 ते 3 वेळा परतून घ्यायचं. फ्लावरची भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. फ्लावर थोडासा कच्चा आहे म्हणून आणखी थोड्या वेळासाठी आपल्याला तो शिजू द्यायचा आहे. नेहमीप्रमाणे कोणतीही सुकी भाजी बनवत असताना आमच्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट ही वापरायची पद्धत आहे, त्यामुळे मी नेहमीप्रमाणे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे.
फ्लावर थोडासा कच्चा असल्यामुळे आणखी थोड्या वेळासाठी वाफ देणार आहे. साधारणतः 1 मिनिटासाठी मी छान असा फ्लावर शिजू दिलेला आहे. सकाळी घाई गडबडी टिफिनसाठी जर बनवायचे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. फ्लावरची भाजी आपली तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. डब्यासाठी देण्यासाठी सकाळी घाई गडबडीत अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. चवीला अप्रतिम लागते. पाणी न घालता वाफेवरती शिजवलेली ही फ्लावरची भाजी पाहता क्षणी खावीशी वाटणारी एकदम चविष्ट बनते. तुम्ही अशा पद्धतीने फ्लावरची भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.